संजय गायकवाड हे शिवसेनेचे शिवसेनेकडनं उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले आमदार नंतर त्यांनी गद्दारी केली गद्दारी केली आणि आता परत त्या ठिकाणी परत निवडून आले तर त्यांना असं वाटतं की आम्ही ते शिंदे गटात निंदे गटात गेले गेल्यामुळे त्या ठिकाणी निवडून आलो तर उद्धव साहेबाच्या बाबतीत काही बोलायचं मी त्या संजय गायकवाडांना सांगतो की आता तो जास्त बोलू नको तो आता जास्त बोललात तर त्या ठिकाणी हे तुला घातक राहील आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी जास्त बोलू नये आणि समोरच्या व्यक्ती किती मोठे आहेत त्यांचा मान मर, मर्यादा ठेवली पाहिजे तुझी लेवल काय आहे तुझी लेवल आमच्या लेवलची पण नाही आहे पण तर उद्धवसाहेबांच्या बाबतीत तर नाहीच नाही म्हणून तू बोलू नको हो असं त्या ठिकाणी आम्ही त्यांना मी इथून सगळं समज देतो किंवा मी त्यांना सल्ला देतो नंबर ए करून

कमी आहे आता होऊ शकत यांनी मला ते म्हणजे मला ते खटकलं वाचला तेव्हा काही बोलतो अरे आम्ही जितकं कडक हिंदुत्व थोडीच तुम्ही तर तुमच्या ओडिश सोनिया गांधीचे पाय दाबत होत त्यांच्या पुस्तक पुस्तक काहीतरी काढलं होतं आणि आता ते विसरले का तुम्ही या शिवसेना प्रमुखांच्या मुळे तुमचं कुटुंब मोठं झालं काय होते तुम्ही आणि आज तुम्ही त्या ठिकाणी परत उद्धव साहेबांसाठी बोलतात तुमची आवका तरी एका उद्धव साहेबांच्या बोलायचे मग याने ते आपलं तोंड सांभाळून त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर कारण का म्हणाला त्यावर संजय सरकार असं म्हणतो की दर महिन्याला चार ते दहा कोटी लाडकी बहिणीसाठी दिला जातो तर म्हणजे असं म्हटलंय की सरकार लाडक्या बहिणी आलेलं आहे त्यामुळे आमदारांना म्हणजे यांनी जी घोषणा केली होती मागच्या निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणीचा आणि त्याचा त्यांनी फायदा घेतला आम्ही त्याला काही फायदा नको तोही घेतला परंतु तो प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता त्यांना ते निभावणं खूप कठीण झालेलं आहे आणि म्हणून ते आता इकडून तिकडे इकडचं बजेट कमी करते समाज कल्याण मंत्री आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना त्या ठिकाणी काहीच वाटत नाही का समाज कल्याण खात्यामध्ये किती घोसाळ चालला तिथे मुलांना त्या ठिकाणी काही जेवायला मिळत नाही काहीतरी का होतं आणि इथं असताना तुम्ही तिथे तुमचं फंड कशाला तिकडे हो जाऊ देतात सरकारने काही वेगळा फंड निर्माण करावा ना मग कशाला घोषणा केली कशाला राज्यात भरली येऊन त्या फक्त तारखे मुळे जागे येऊन बसले तर मग तुम्ही करा काहीतरी तुम्ही जर काही करत नसाल तर मग तुम्ही फक्त इकडचं बजेट तिकडे घालणार नाही तिकडच्या लोकांना तो एक नुकसान असेल <पच्चित> ना, ना ते तुमच्या पक्षाचे नेते आहेत त्यावर महेंद्र दळी असे म्हटले की अमरावती असं नाही ते म्हणत असेल पण अंबादास दानवे यांनी ती चांगली भूमिका मांडली आणि आम्ही अंबादास दानवेचं अभिनंदन करतो कारण एक पूर्ण बंडल ते पाहिलं म्हणजे आम्हाला फक्त बंडल दिसतात टी मध्ये पण ते लोक त्या ठिकाणी बंडल झेवून इकड फिरतात आता त्याच्यामुळे काल दिवसभर चांगलं वादन निर्माण झालं आणि अंबादास त्यांनी माहिती घेऊन केलेलं आहे त्यामुळे त्यांनी नोटीस बिटीस जरी दिली असेल यांनी अंबादास तरी काय होणार आणि हे जे आहे अधिवेशन दोन तीन दिवसांनी संपलं त्यानंतर ते मॅटर पण हे पण ते लावून धरलं पाहिजे अंबादासांनी सांगितलं की तो लावून धर आणि जवळ त्या ठिकाणी या याच्या बाबतीत केलं कारण ह्या भ्रष्टाचाराला कुठेतरी घ्याच पाहिजे विरोधी पक्षनेते नसले तरी की अंबादास दानवे जमदार पण तुमची काय इच्छा आहे तुमची सहकार्य आहे नाही आता अंबादास दानवेंनी एक चांगला अभ्यास केला विरोधी पक्ष नेता म्हणून चांगली संधी मिळाली कारण सरकारी यंत्रणा असते ना तरी माहिती येते मी मनोज जोशींच्या कार्यालयात जाऊन बसायच ते विरोधी पक्षात मुंडे साहेबांच्या कार्यालया आम्ही त्यावेळेस मी बसून त्या ठिकाणी पाहतो ना त्यामुळे ते नॉलेज वाढत आपलं आणि मग असंच त्या ठिकाणी नॉलेज इकडे आम्हाला वाढवलेलं आहे आणि चांगले आता त्यांना ती संधी आमचं सरकार येईल त्याच वेळेस मिळेल विरोधी पक्ष नेत्यांचं कुठून आता मिळणार म्हणजे आता आमचं आमचं संख्या कमी आहे ना म्हणून त्यांना आता आमचं सरकार आलं ना उद्धवसाहेब सरकार येणार आहे परत त्यावेळेस चांगली त्यांची एक चांगली पोझिशनवरती राहते राज्य निवडणूक आयुक्तांना पाहिजे राज्य निवडणूक आयोगाचा नाही हे तितकंच खरं आहे की मी तुम्हाला या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाच्या माहिती नाही तर साहेबांनी सदर सांगितलं मी या निवडणूक आयोगामध्ये काही बोलणार नाही पण आम्ही का बोलतो आम्ही याच करता बोलतो की आमचे प्रत्यक्ष आमचे इथे हो पंधरा पंधरा हजार नावं या वार्डातून त्या प्रभागातून त्या प्रभागात टाकले तिकडे सन्मान आदित्य ठाकरे साहेबांनी पूर्ण ते गळीतच दाखवलं तरी हे निवडणूक आयोग काही बोलत नाही आणि दोन्ही बंधू ठाकरे बंधू त्यावेळेस गेले होते त्यांना सांगायला सगळं दाखवायला फक्त मुंडी हलवलेले ते काहीच केलं नाही मग इतके मोठे नेते ते मुख्यमंत्री होत राहिलेले उद्धव साहेब आणि सध्या एका मोठ्या पक्षाचे त्या ठिकाणी राजसाहेब हे दोघेही त्या ठिकाणी गेले बाकीचे विरोधी पक्षाचे लोक पण असतात सांगितलं तरी ते निवडणूक आयोग ऐकत नाही म्हणजे इतका काय तुमच्यावर दबाव आहे हा दबाव कशाकरता तुम्ही सत्ताधारी पक्षाला पोहोचतात तुम्ही शुद्ध त्या ठिकाणी कधी तर आम्ही सत्ताधारी होऊच ना सरकार येतो सरकार जातं मग त्यावेळेस काय होणार म्हणून हे सगळं निवडणूक आयोगाचे जितके आता बसले लोक आहे ना तिथे हे सगळे बंडीत झालेलं बंडित आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की यांना काढलंच पाहिजे मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या अब्दुल सत्तारांच्या दिवशी सुद्धा म्हणाला की माझ्या मतदारसंघात माझे पाच वर्षामध्ये सातशे आत्महत्या झालेली आहे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की मी स्वतः म्हणजे आमच्या एकेकाळी जिल्ह्यामध्ये पंचवीस आत्महत्या झाल्या होत्या त्यांच्याच मतदारसंघामध्ये चार ते पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या मी जाऊन प्रत्येकाला एक एक लाख रुपये शिवसेनेतर्फे दिले होते त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं होतं ते असंही बोलला होता तो अब्ध श्रद्धा खैरे साहेब त्या ठिकाणी संभाजीनगरचे खासदार आहेत परंतु सिल्लोडचे खासदार नाहीये तरी ते येऊन इथे लोकांना शिवसेनेतर्फे मदत करतात पण आमचे खासदार म्हणजेच कोण त्यावेळेचे खासदार ते होते राव दान दानवे हे पन्नास हजार पण पन दिले नाही म्हणा त्यावेळेस जाणार आणि आता तर मी आता टीव्हीत कोणत्याच टीव्हीत पाहिलं खूप त्यांचं युद्ध आता सुरू झालेलं आहे लोकांचं त्यामुळे ठीक आहे आता युद्ध एका नाटक आहे माहीत नाही कारण ते एकमेकांनी होते पण ते बोलता बोलता बोलू मी पंचवीस वर्ष यांना मदत केलेली आहे रावसाहेब दानवेला पंचवीस वर्ष माझ्यामुळे ते निवडून आले आता यावेळेस अभिजा केलं आणि म्हणून ते असं वाटतं त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्या सगळ्या त्यांचं साठवत राज्यभरात जन्म नवदीत राहणं म्हणतात की त्याला दर्जा नाही ते नवनीत राहण्याचं काय त्याला बोलायचं हे नाही परत एक सांगतो मी सुद्धा वनमंत्री होतो मी वन आणि पर्यावरण खात्याचा मंत्री होतो पावणे दोन वर्षात माझ्या काळात सुद्धा असंच झालं होतं एक दोन ठिकाणी बिबट्यानी त्या ठिकाणी त्यावेळेस काय बिबटे नव्हते आता खूप त्यांचं वाढलं संख्या पण एका म्हणजे एका बिबट्यानी असंच एकाने मी इमिजिएटली गेलो होती त्या आणि एकाने तर एका वाघाने तर त्या ठिकाणी एका बाईलच खाऊन टाकलं होतं आम्हाला कळल्यानंतर आम्ही गेलो आणि मग त्यावेळेस मग ती आम्ही घोषणा केली की प्रत्येकाला पंचवीस हजार रुपये पंचवीस लाख रुपये मिळाले पाहिजे आणि ते पंचवीस लाख म्हणजे त्याच्यामध्ये पंधरा लाखाचं ते डिपॉझिट ठेवायचं दहा लाख रुपये त्यांना कॅश द्यायचं ही सिस्टीम केली होती आणि त्यांना कसं पकडायचं म्हणून मी आत्ता आमच्या गराडा तांडा म्हणून आहे कन्नड तालुक्यात तिथे असं झालं एका मुलाला सोळा वर्षाच्या एका मुलाला एका बिबट्याने खाल्लं खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी खूप हे झालं मग मी तिथे ताबडतोब गेलो होतो मध्ये ज्यावेळेस गावकऱ्यांनी रात्रभर जागरण करून त्याला पकडायचं म्हणून सांगितलं एकदा बिबट्या काय माहिती तो बिबट्या येऊन तो आधी एकर तो रखते तो। तो एक रक्त पिऊन घेतो नंतर त्याला ओढून एका बाजून ठेवून देतो आणि दुसऱ्याशी येऊन परत ते खातो असं होतं हे सगळं मला माहित होतं आणि मग त्याला कसं पकडायचं मग मी त्यांना सांगितलं तो इकडून येतो ना या डोंगरातून येतो तिथे पिंजरे लावून टाकला त्याने पिंजरे लावले आणि तो पकडला गेला त्यांनी त्या ते तो बिबटा इतका हे होता की त्यांनी खूप ठिकाणी बकऱ्या बिकऱ्या गाईला पाहून यानंतर हे करणं माणसा नाही करायला लागला तर त्यामुळे मी या ठिकाणी सांगतो की या आता कुठेतरी आवर घातला पाहिजे आणि माझ्या काळात मी अनेक वेळेस त्या जुन्नरच्या जंगलामध्ये आम्ही सोडायचो हे पण ते तिथून पण त्या गावात यायला लागलं मी आता अब्दुल तुमची स्थिती केली हिरवा सापाय तो हिरवा स्थाप आहे तो, तो मी आता परवा भाषण भाषण पूर्ण तिथे मी आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस गेलो तर मी त्याला हिरवा सापच म्हटलं बरोबर अब्दुल सत्तारला अब्दुल सत्तारने त्या ठिकाणी जे काही त्या भागामध्ये जे काही गोंधळ गेलेला आहे तो प्रचंड स्वरूपात केलेला गोंधळ लोकांच्या जमिनी म्हणजे हिंदूंच्याच नाही हो मुस्लिमांच्या पण जमिनी त्यांनी खाल्ल्या जे त्याचं ना ते बनलेलं ते ऑफिस ती जागा सव्वा दोन एकरची जागा ती सुद्धा एका मुसलमानाची होती ती त्यांनी बळकावलेली आहे हे सगळं बळकाव बळकेचे धंदे त्यांनी केलेले म्हणून तो मोठा झाला तो काय होता आम्हाला माहिती आमच्यासमोर काहीच नव्हतं मी तर नगरपालिका मी पालकमंत्री असताना नगरपालिका सिल्लोड नगरपालिका मी आणली होती आणली होती, आणली होती। अध्यक्षा सहित आणि अनेक वर्ष ती होती त्यावेळेस हा कुठे कुठून तरी असं येण्याचा प्रयत्न करत होता त्याच्यानंतर त्याचा उगम झाला पण

म्हणजे हे शिंदे गटाचे लोक काय करतात किती पैसे काढतात किती पैसे झाला त्याच्यात आणि म्हणून आता मागे आमच्या पालकमंत्र्यांच्या इथे पण ते सिगरेट भिजत मोबाईलवर त्या ठिकाणी त्यांचं आलं होतं संजय जी क्षेत्रात सिगरेट दिसत हे काढलं नोटस दिसला की नाही कोणी ऍक्शन घेतले आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी ऍक्शन पण नाही घेतले की नोटा सापडल्या काय केलं कुणाला एखाद्या नोटा जर तुम्ही समजा एखाद्या वेळेस एक लाख रुपये तुम्ही घेऊन चालले असाल आणि ते जर पकडले तरी विचारण्यात येते की तुम्ही कशा काय करता एक लाख रुपये म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी नोटीस येते इन्कम टॅक्सची इथे मात्र या ठिकाणी काहीच नोटीस नाही काही नाही म्हणजे काय चाललंय शिंदे शे? सरकारला वाचवण्यासाठी काम धडकाव धकवण्यासाठी त्या ठिकाणी जर देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे ज्यावेळेस पाहतात मग कुठली यांची नीती आहे हे समजून येते आणि मर्गावात नाही काय झालं ते आहेत म्हणजे ते मर्द म्हणतात पण ते आहेत म्हणजे बेकार खात्यात जमा झाले लोकांना उद्धव ठाकरेवर उद्धव ठाकरे ती गरिबी नाही त्यामुळे वातावरण तापणार उद्धव साहेब मैदानावर उतरलेले तुम्हाला माहिती आहे ना आम्ही आणि अहमदाबाद आम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर मराठवाड्यात थो होतो आणि ज्या ठिकाणी एक लोका थे। आठार हजार लोकांची वस्ती आहे तिथे तिथे आठ आठ नऊ नऊ हजार लोक त्या ठिकाणी साहेबांचे भाषण ऐकायला येत होते उद्धव साहेब काय म्हणतात उद्धव साहेबांनी जाऊन त्या ठिकाणी शेतावर बांधावर चर्चा केली संवाद केला उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांशी म्हणून तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत निवडणुका पुढे गेल्या त्यांना आधी घ्यायच्या होत्या पण ते लगेच त्या पुढे गेले कोणाला नाही सत्तार भितर काय आता किरकोळ आहे आता सत्तार भीतर काय निर्णय नाही तर सत्तार हा त्या ठिकाणी लोकांना त्रासदायक त्रासदायिक असलेला माणूस येतो खूप त्रास देतो खूप त्यांच्या मुंड्या कापतो हा माणूस येतो सत्तार स्थानिक पातळीवर नाही आता ते कमी होणार नाही ते सगळे माझ्या अंडर ट्रेन झालेले आहे अंडर ट्रेन झाले सगळे लोक आहेत मला माहित आहे त्यांचा स्वभाव कसा आहे ते आत्ता जरी त्यांनी वरती जरी सांगितलं तर काही करतील परंतु तसं काही होणार नाही त्यांचे आत्ताचे हे भांडणं असेच असते काही नाही आमच्याकडे जर कोणी आता इन्क्वायरी सुरुवात केलेल्या काही काही लोकांनी पण आमच्याकडे जर येणार असेल तर आमचेच गेलेले लोक ते येत असतील तरी माननीय उद्धव साहेबांचा तो निर्णय आहे वापरायची चायना मधून आलेला आहे सुरुवात त्यांनी केली होती आणि आता गुजरात मध्ये राज्य बनतो आणि तो इतर पाठवतो बिलकुल नाही त्याच्यामुळे इजा होत असेल बरोबर नाही सुती आपला दौरा घ्या ना तुम्ही आणि उडवा ना पाताना आणि मग तिथे तो पतंग काटा गेला तर मग काटा येईल म्हणा पण तुम्ही त्या ठिकाणी जर समजा एक लोकांचे वेळ कापायला तर योग्य नाहीये पोलिसांनी जे भूमिका घेतली ती मी त्यांचं अभिनंदन करेन चांगले म्हणून शासनाचं मोठं मुळे ठप्प झालेलं आहे शेतकऱ्याचे त्याचा सर्वात मोठा फटका जो आहे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठेही पैसे जास्त मिळाले नाहीये तोंड पुसण्यासारखे पैसे दिले हे उद्धव साहेबांनी सुद्धा प्रत्येकाला विचारून संवाद मध्ये म्हणजे आपण बरेच चॅनलवाले सुद्धा होते समोर कोणीतरी उभं राहायचं सा आणि सांगायचं की नाही आम्हाला पैसेच मिळाले नाही काय करायचं म्हणजे मग उदवसाहेब विचारते मग किती पैसे यायला पाहिजे म्हणजे इतके यायला पाहिजे पण काहीच मिळालं नाही त्यांनी सांगितलं आम्हाला इतके मिळायला पाहिजे पण इतकेच मिळाले हे सगळं त्या ठिकाणी जे चाललंय मराठवाड्यावर हा शेत मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना किंवा अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांना त्या ठिकाणी काहीच मदत मिळत नाही ते खूप आणि आत्महत्या करायला कळीच झाले हे होऊ नये म्हणून त्या ठिकाणी सरकारला माननीय उद्धव साहेबांनी सुद्धा म्हणजे मागणी केली की बाई ज्यांना मदत करा पण अजूनही सरकार मदत करा असं आहे की जी रक्कम आहे तीनशे पंचावन्न कोटी पंचावन्न लाख रुपये ही आता तिजोरीतच आहे अजून शेतकऱ्यांनी दिले गेले नाही फक्त घोषणा करतात की आम्ही इतके कोटी रुपये यांच्यासाठी ठेवले ठेवले तर वाटाना मग वाटतच नाही ते बरोबर नाही मग नियत नाही सरकार कॅस वाटत तुम्हाला घ्यायची नियत नाही सरकार अधिवेशन संपूर्ण अंबादास दानवे यांनी माहिती पत्र ट्विट केलंय पौट अपलोड केलं ते असं दाखवत आहे की फक्त पंच्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आता मुख्यमंत्री सहाय्य तारखेमध्ये अब्दुल रुपये भरपूर मोठा पैसा आलेला आहे अंबादास दानवे यांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा आत्ता आत्ताच्या मुख्यमंत्री सहायता निधी पैसे आले कोरोनाच्यामुळे जे मुख्यमंत्री सहायता निधी उद्धव साहेबांच्या काळात आहे ते रोज हिशोब द्यायचे की इतका पैसा आला इतका पैसा आला परंतु तेही थांबवण्यात आलं होतं प्रधानमंत्र्यांनी की प्रधानमंत्री रिलीफ फंड त्या ठिकाणी जो आहे तो कोरोनासाठी त्या ठिकाणी कोविडसाठी करा आणि तिथे करोडो रुपये आले अब्ज रुपये आले त्याचा हिशोबच नाही तो हिशोब काढला पाहिजे हे जे पैसे आलेले प्रधानमंत्रीच्या त्या मध्ये त्या मध्ये जे पैसे आले कुठून निधी आले कुठून आले काय आले त्याचा काय हिशोब आहे कोणा दिले प्रेक्षक काहीच नाही दिले काहीच नाही त्याचा काही हिशोब नाही झाली पाहिजे त्या निधीची बरोबर पण कोण करणार मुख्यमंत्र्यांचं ते कोष येतो कुठे चौकशी त्यांची कोण चौकशी मागणी करतात शिवसेनेच्या वतीने या सर्व प्रकारची चौकशी आम्ही दोन तीन वेळेस मागणी केली स्वतः उद्धव साहेबांनी तीन चार वेळेस बोलले पण हे लोक त्या ठिकाणी काहीच का करत नाही म्हणजे याचा अर्थ ते जे ते कोष आहे तो कोषचा पैसा गेला कुठे पावला लागेल मग कधीतरी कुठे लोकसभेमध्ये वगैरे कुठले आमचे खासदार म्हणतील आणि म्हणते तरी उत्तर द्यायला ते काही उत्तर देतील पण कुठेतरी जनतेसमोर आलं पाहिजे जनतेच्या न्यायालयात या ठिकाणी सांगितलं पाहिजे की यांच्याकडे इतका करोडो रुपये पैसे आला तर यांनी त्या ठिकाणी त्या पैशाचा विनियम व्यवस्थित केल्याने किती याला काय नाही माहिती नाही हे माहिती घेतली पाहिजे